नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पुन्हा अनेक बदल झालेले आहेत. तर हे बदल कोणते आहेत आपण ते सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तुम्ही बघू शकता, दिनांक 12 जुलै 2024 रोजीचा हा GR प्रसिद्ध झालेला आहे. त्या GRनुसार आपण महत्त्वाचे आणि काय बदल झालेले आहेत ते बघणार आहोत. ठीक आहे. अनेक महिलांना या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी अडचणी येत होत्या, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर कुटुंबाची व्याख्या या ठिकाणी सांगितलेली आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्याची अविवाहित मुले. काय सांगितलं या ठिकाणी, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, नवविवाहित महिला असतात, त्यांचं लगेच रेशन कार्डवर नाव लावता येत नाही. ठीक आहे, त्यामुळं त्यांच्याकडे जर विवाह प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर असेल तर त्यांच्या पतीचं रेशन कार्ड हे त्यांचा उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच आपण पुढे बघूया, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल अशा बाबतीत त्याच्या पतीचे नंबर 1 जन्म दाखला, नंबर 2 शाळा सुटल्याचे प्रमाणपत्र, नंबर 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड हे सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. ठीक आहे, पुढचा बदल बघूया. तर खूप महिलांना हा प्रश्न होता की सदर योजनेमध्ये कोणतं पोस्टाचं बँक खातं चालेल का, तर या ठिकाणी त्यांनी बदल केलेला आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर इथून पुढं या योजनेसाठी पोस्टातील खातं सुद्धा जर तुमचं पोस्टामध्ये खातं असेल तर या ठिकाणी ते पोस्टाचं खातं ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, योजनेचा ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर याआधी कसं होत होतं की अंगणवाडीमध्ये ऑफलाईन अर्ज जमा करावा लागत होता. ठीक आहे, तर फोटो काढण्यासाठी त्यांना परत बोलवण्यात येत होते. परंतु आता असा नियम आलेला आहे, असा बदल झालेला आहे की जो त्या फॉर्ममध्ये फोटो लावलेला असेल त्याच फोटोवरून त्यांचा फोटो काढण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर अर्ज भरण्यासाठी कोणाकोणाला प्राधिकृत करण्यात आलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका, त्यानंतर समूह त्यानंतर मदत कक्ष म्हणून आशा सेविका, मदत कक्ष म्हणून आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार यांना अर्ज भरण्याचे प्राधिकृत करण्यात येणार आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. तर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनातील PM किसान या योजना आहेत, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र असतील त्यांना त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC आधार
आधार प्रमाणीकरण.
यापूर्वी झालेले असल्यास सदर लाभार्थी केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अनेक महिला असतात त्या विविध योजनेचा लाभ घेत असतात. उदाहरणार्थ या ठिकाणी दिले सर, या ठिकाणी बघू शकता तुम्ही PM Kisan, Poshan, PM Svanidhi, JSM, PMVY अशा तत्सम योजनांचा जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे आधार KYC झालेले असेल तर अशा महिलांचा ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यात येणार आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ग्राम पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. त्या समितीमार्फत ऑफलाईन आणि ऑनलाईन एक गाव पातळीवर शिबिर आयोजित करण्यात येईल आणि त्या ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे अर्ज भरण्यात येणार आहेत. आणि जे ऑफलाईन अर्ज भरण्यात येतील ते यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात येणार आहे. ठीक आहे. सगळं कोण करणार आहे तर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची एक समिती स्थापन होणार. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करून घेण्यात येणार आहे. आणि जे ऑफलाईन फॉर्म भरतील त्यांचे अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात येतील. ठीक आहे. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार ग्राम चावडीवर वाचन करण्यात यावे आणि ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे गाव पातळीवरती गाव चावडीवर वाचन करण्यात येणार आहे. ठीक आहे, प्रत्येक शनिवारी. त्याच पद्धतीने यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुमची काही हरकत असेल तर त्या हरकतीचे सुद्धा निवारण करण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
ठीक आहे. त्याचप्रमाणे तालुका वार्ड स्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन मदत केंद्र, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर यशस्वी प्राप्त लाभार्थ्यांची नोंदणी झाल्यानंतर 50 रुपये याप्रमाणे भत्ता देण्यात येईल. ठीक आहे. ठिकाणी तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी जे बदल झालेले आहेत ते आपण पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.